Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मेकअपसह ओठ कसे मोठे करावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मेकअपसह पातळ ओठ मोठे करण्यासाठी सातत्याने क कार्य करणे आवश्यक आहे. प्रथम त्यांना पौष्टिक बाम लावा. हे उत्पादन पातळ त्वचा मऊ करते, गुळगुळीत करते आणि मेकअपसाठी तयार करते. जर तुम्हाला वर्धित लिप ग्लास वापरायचा असेल तर तुम्ही मेकअपच्या आधी बामच्या जागी वापरू शकतात. तुमच्या चेहऱ्यावर आणि ओठावर फाउंडेशन लावा. वैकल्पिकरित्या ओठांच्या सभोवतालच्या भागात काही हलका कन्सिलर लावा किंवा पांढऱ्या पेन्सिलने काही स्ट्रोक घाला. नंतर नीट मिसळा. हे मिश्रण आपल्या ओठांकडे अतिरिक्त लक्ष वेधून घेईल आणि त्यांच्यामध्ये व्हॉल्यूम जोडेल. लक्षात ठेवा, प्रकाश वाढेल आणि अंधार कमी होईल. त्यानंतर बाह्यरेखा तयार करा. हे करण्यासाठी आपण वापरत असलेल्या ग्लोस किंवा लिपस्टिकसारख्या सावलीची पेन्सिल घ्या किंवा किंचित गडद करा. पेन्सिलने पातळ ओठांची रूपरेषा बनवा. त्याच्या समोच्च काठाच्या पलीकडे किंचित बाहेर एक ते दोन किलोमीटर समोच्च पलीकडे खूप पुढे जाऊ नका आणि तोंडाच्या कोपऱ्यात सीमा वाढवा, अन्यथा आपण जोकर प्रभाव मिळवू शकता. ओठांच्या सीमाने अधिक नैसर्गिक दिसण्यासाठी त्यांना ब्रश वापरून मिश्रित करा. मग ग्लास किंवा लिपस्टिक वापरायला सुरुवात करा. जर तुम्ही नंतरचे वापरत असाल तर ते ओठांच्या मध्यभागी असलेल्या ब्रशने त्याच्या आकारात काठांवर लावा. आपला मेकअप अधिक स्थिर करण्यासाठी आपण प्रथम आपल्या ओठांना समोच्च पेन्सिलने पूर्णपणे सावली देऊ शकता. फुलर दिसणाऱ्या व्हिज्युअल इफेक्टसाठी खालच्या ओठांच्या मध्यावर थोड्या प्रमाणात मोतीच्या चकाकी लावा.